नमस्कार मैत्रिणींनो, आपण कोण आहात? गृहिणी आहात, म्हणजे घरी तुम्ही होम मेकिंगचं काम करताय, किंवा तुम्ही उद्योजिका आहात, तुम्ही शिक्षिका आहात, तुम्ही टेलर आहात, वकील, इंजिनियर आहात, अगदी म्हणजे तुम्ही शेतकरी कुटुंबातून स्वतःला रिप्रेझेंट करताय, म्हणजे अगदी कुठल्याही तळागाळापासून वरपर्यंत तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करताय. तुमच्याशी मला दोन शब्द बोलायचे आहेत, ते म्हणजे तुम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये काम करा. तुम्ही कॉलेजमध्ये असणाऱ्या मुली असाल, तुम्ही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करणाऱ्या मुली असाल, जिथे आपला टायमाचा आपल्याला शेड्यूल आपलं नाही आहे, तर अशा वेळेला मी एक तुम्हाला संधी देऊ इच्छिते. ज्या पण महिला आहेत, ज्या घरात असतील, ज्या बाहेर असतील, त्या महिलांना आता जर आपल्याला एखादा नवीन उद्योग सुरू करायचा असेल तर आपल्याला सगळ्यात पहिलं काय करावं लागतं, तर एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवावा लागतो, आपल्याला एक प्रॉपर बिझनेस सेटअप करावा लागतो, त्याच्यानंतर आपल्याला मुद्रा लोनसाठी बँकेत जावं लागतं आणि तो लोन घ्यावा लागतो आणि त्यानंतर आपल्याला लोन पास होतो, त्यानंतर पुढे आपला उद्योग सुरू होतो, त्यातही तो उद्योग आपला सक्सेस होतो आहे, यशस्वी अयशस्वी हे पुढचा टप्पा आहे. मग किती जणं जे आपण गृहिणी आहोत किंवा जे आपण घरी बसलेल्या महिला किंवा महिलांमध्ये तेवढा आपल्याला स संयम नाही आहे की आपल्याला जर अपयश आलं तर आपण त्या उद्योगापासून बाजूलासुद्धा होतो. पण मी आज तुमच्याकडे एक असा उद्योग घेऊन आलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त नऊशे नव्वद रुपये भरायचे आहेत आणि तुम्हाला ह्या उद्योगामध्ये जॉईन व्हायचं आहे. तर हा कोणता उद्योग आहे? हा आहे आपल्या आरोग्याशी निगडीत असणारा एक उद्योग आहे, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला नऊशे नव्वद रुपये भरायचे आहेत, तुम्हाला ह्याच्यामध्ये जॉईन व्हायचं आहे. आणि ह्या उद्योगाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आपण एक याच्यावरती प्रबोधन किंवा एक कार्यशाळा आपण आयोजित करू आणि याविषयी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती होऊ. तेव्हा जितक्या महिला हा व्हिडिओ बघतायत प्रत्येकीने नऊशे नव्वद एवढी मोठी रक्कम नाही आहे, तर तुम्ही लवकरात लवकर कॉल करा आणि आमच्यासोबत जॉईन व्हा. धन्यवाद, एवढं बोलून थांबते.